सात गावांसाठी पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी पुन्हा जोर धरते आहे. सामाजिक कार्यकर्ते श्री दत्तात्रय गोसावी यांनी या प्रश्नावर निवेदन देत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागाडे यांना तातडीनं लक्ष घालण्याचे आवाहन केले. या निवेदनात बारगाव पिंपरी प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेच्या वीज पंपाचे कनेक्शन एक्सप्रेस लाईनवरून एल टी लाईनवर जोडण्यास मोठ्या प्रमाणावर खर्च वाचेल आणि पाणीपुरवठा नियमित होईल अशी मागणी करण्यात आली आहे. सध्या पाणीपुरवठा आठ ते दहा दिवसांमध्ये एकदाच होत असल्यानं स्थानिक महिलांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे.
बारागाव पिंपरी तालुका सिन्नर या सातगाव पाणी पुरवठा योजना सुरळीत चालू करणे व विजेच्या पंपाचे कनेक्शन एक्सप्रेस लाईन वरून सदरचे कनेक्शन एल टी लाईटवर जोडणे याबाबतचे निवेदन माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य व माननीय श्री हरिभाऊ बागडे नाना सन्मान राज्यपाल राजस्थान यांना श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी, सामाजिक कार्यकर्ते, बारागाव पिंपरी यांनी तालुका कोपरगाव या ठिकाणी दिले. या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की माननीय मौजे बारेगाव पिंपरीसह सातगाव पाणी पुरवठा योजनामध्ये बारागाव पिंपरी, पाट पिंपरी, सुळेवाडी, निमगाव, सिन्नर, गुळवंच, हिवरगाव व केपानगर या गावांना प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेतून पाणी पुरवठा केला जातो. गेल्या अनेक वर्षापासून पाणी पुरवठा सुरळीत केला जात नसून आठ ते दहा दिवसातून पाणी पुरवठा केला जातो. तसेच बारागाव पिंपरी प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेचे नांदूर मध्यमेश्वर वीज पंपाचे कनेक्शन एक्सप्रेस लाईनवर जोडले असल्याने दरमहा एकोणपन्नास हजार स्थिर चार्जेस भरावे लागत आहेत, जे समितीला न परवडणारे आहे. त्यामुळे विनाकारण आर्थिक भूदंड सोसावा लागत आहे. सदरचे कनेक्शन सतलाईटवर जोडल्यास दरमहा येणारे लाईट बिल आतून एकोणपन्नास हजार रुपये कमी होईल व योजना सुरळीत चालू राहण्यास मदत होईल. सद्यस्थितीमध्ये लाईट बिल अभावी सातत्याने पाणी पुरवठा विस्कळीत होत आहे. त्यामुळे महिला वर्गाला भयंकर मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत आहे, असे याचं निवेदन दिले गेलं आहे.
बीबीएस न्यूज या राज्यस्तरावरील चोवीस तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, अठ्ठ्याण्णव दोनशे सत्तावीस पंच्याऐंशी शून्य सदोतीस. श्री सतीश रुपवते, संचालक, त्र्याऐंशी दोनशे सत्त्याण्णव बासष्ट तीनशे दोन. श्री बंटी आढाव, संचालक, एकोणनव्वद पाचशे एकसष्ट नव्याण्णव एकशे एकोणचाळीस.